शाळेचं नाव, सगळे लोक उभे आहेत असं.
हं.
हे बघा, बैठे हात आपल्याला करायचे आहेत आता. हा, कोणते हात करायचे आहे? बैठे हात. खाली बस रे, खाली बस. गाडी आली. आपले प्रमोद अण्णा राहिले अजून.
हं, हं. हं.
हा, सुरू. आता पाचव्या हाताला दोनदा टा दोनदा हात हलवणे आणि तिसऱ्या चौथ्याला टाळी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल. हा, परत आता एक ते पाच हात लगातार चालू करायचे. एक ते पाच हात लगातार चालू करायचे. हं? पहिला हात या ताई, पहिला हात इकडे बसून. पहिला हात सुरू करेंगे, सुरू कर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच. कार्तिक, लक्ष नाही तुझं. सगळ्यांच्या हात कुठे आहे? तुझा हात कुठे आहे? चार, तीन, हात बदल. दुसरा हात. एक, दोन, वाकायचं खाली पूर्ण. दोनला खाली वाकायचंय, दोनला खाली वाकायचंय. अक्षय खाली वाक. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल. बर बर. हा, दोन हात झाले. आता तिसरा हात.
इकडे बसवा ना मॅडम, ते लहान.
सरळ हात. एक. हा, इकडे जागा आहे ना मॅडम, इकडे रांग.
हं, इकडे बसवा. ये एक रांग आहे ना.
हा.
उद्या
हम्म. हा, लागू दे, लागू दे. <laughs> हा हा, बसा.
कोणाला?
हा हा, तिसऱ्या हातासाठी तयार. एक, हा, दोन, किचन शेडकडे, किचन शेडकडे. तीन, चार, पाच, सहा, गेटकडे. सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल.
आरुष.
आता तुमचा आवडता हात, चौथा हात. तीन वेळा हात हलवणे आणि चौथ्याला टाळी. सुरू. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल. बरोबर, टाळी चुकवायची नाही, परत हात करायचा आहे. हा, जया घाई करून टाकतोय. एक, दोन, तीन मोजता येतं ना तुम्हाला? घ्या असं तयार. थांबा, तयार. हा, किती वेळा हात हलवायचे? तीन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल. एकदम छान जमला. हा, आता शेवटचा हात. हा, दोनदा हात हलवणे आणि दोनदा टाळी वाजवणे. सरळ. पाचव्या हात केली तयार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, हात बदल. उभे राहता सरळ. हा, कवायत विराम घेऊ आता आपण. काय घेऊ? कवायत विराम. कवायत विराम माहिती ना? सरळ. लसण की चटणी माहिती ना तुम्हाला? हा हा, मी काय म्हणेल, लसण की चटणी थोडी थोडी खाना.
बरोबर.
हा, मी जसं आवाजात म्हणेल तसं तुम्ही म्हणायचं.
आठवण आहे. <laughs>
मोठ्याने म्हटलं तुम्ही मोठ्याने म्हणायचं, मी हळू म्हटलं तुम्ही हळू म्हणायचं. कवायत विराम म्हणतात त्याला. लसण की चटणी, लसण की चटणी, थोडी थोडी खाना, थोडी थोडी खाना, लसण की चटणी, लसण की चटणी, थोडी थोडी खाना, थोडी थोडी खाना, लसण की चटणी, लसण की चटणी, थोडी थोडी खाना, थोडी थोडी खाना, लसण की चटणी, लसण की चटणी, थोडी थोडी खाना.
जोरात.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात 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 जोरात. हा, याला कोणती टाळी म्हणतात? स्कूटर टाळी. कोणती? हा, स्कूटर टाळी म्हणतात असे. कोणती टाळी म्हणतात? हा, आता नऊ तालिया बजायचे. हा, एक साथ नऊ तालिया बजाएंगे. शुरू कर. हाँ, फिर से नौ तालियां शुरू करेंगे.
अर्जुन.
शुरू कर.
व्हेरी गुड, एकदम छान कवायत केली तुम्ही. लहान लहान मुलं इकडून जा बेटा रांगेमध्ये.
इकडच्या रांगेत मॅडम, त्या अंगणवाडीच्या.
कट करून द्या जरा.